Three, two, and one. Motilal Oswal is Malad West Station is now Motilal Oswal Malad West Metro Station, ladies and gentlemen.
मोतीलाल ओसवाल फायनान्शिअल सर्व्हिसेस या वित्तीय सेवा कंपनीने मुंबईच्या मालाड पश्चिम मेट्रो स्थानकाचे स्टेशन ब्रँडिंग हक्क विकत घेतले असून आता या मेट्रो स्टेशनचे नाव मोतीलाल ओसवाल फायनान्शिअल सर्व्हिसेस असे करण्यात आले आहे.
क्योंकि इस तरह से ये जो कॉर्पोरेट की पार्टनरशिप है समाज और देश की तरक्की के लिए, एक बहुत अच्छा प्रतीक ही नहीं है, बल्कि हमारे संकल्प और उद्देश्यों की पूर्ति के लिए एक बहुत बड़ा साधन भी है. मोतीलाल ओसवाल ग्रुप ने मलाड स्टेशन को नामकरण करके जिस तरह से इसकी जिम्मेदारी उठाने का फैसला किया, मैं इनका बहुत बहुत स्वागत करता हूँ और धन्यवाद ज्ञापित करता हूँ.
हमारे लिए इमोशनल टच भी है स्टेशन के लिए. मालाड स्टेशन हमारे बहुत सारे हमारे कलीग काम करते हैं, करीब 3-4 से लोग हमारे करीब लोग हैं यहाँ पर, काफी हमारे कस्टमर्स हैं. सो बहुत अच्छा लग रहा है कि एटलीस्ट एक अच्छा एक एफर्ट है हमारे लिए. वो आप मुंबई मेट्रो से सवाल करिए कि वो और क्या कर रहे हैं, बट मुझे लगता है कि definitely they would like to do that. ये पहला स्टेशन है जो हमारे I think नाम से हुआ है. So I am sure there will be many more kind of initiatives by Mumbai Metro and MMRDA.
Malad या परिसरामध्ये मोतीलाल ओसवाल या कंपनीचं सगळ्यात पहिलं ऑफिस साधारण 20-25 वर्षापूर्वी होतं, अजूनही आहे. आता त्या एका ऑफिसाचे 6-7 ऑफिसेस झालेली आहेत. आमचे साधारण 3000 कर्मचारी इथून काम करतात आणि म्हणून आमच्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे की या स्टेशनचं नामकरण आम्ही मोतीलाल ओसवाल मालाड वेस्ट असं केलेलं आहे. केवळ नामकरण करून आम्ही थांबणार नाही आहोत. इथे स्टेशनच्या दोन्ही बाजूला तुम्ही पाहाल, आमच्या वेल्थ क्रिएशनसाठी आमचे एक्सपर्ट्स जे मेट्रो स्टेशनमधनं येणं जाणं करतात प्रवासी, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या आर्थिक गुंतवणुकी संदर्भात त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आमचे कर्मचारी इथे असतील आणि जेणेकरून मोतीलाल ओसवाल मालाड वेस्टमधून वाहतूक साठी येणाऱ्या सगळ्या आपल्या प्रवाशांच्या संपत्ती वृद्धी करण्यामध्ये आमचा हातभार लागावा अशी आमची इच्छा आहे.